हे फुल लेना है का फुल? ठीक से कम लगा. आणि लोक आम्हाला असं बघतात की जसं की आम्ही एलियन सारखं दिसतोय.
When you don't cry, you're not strong enough
Hello guys, good morning, welcome to new vlog. आज आपण निघालो Tulshibaugमध्ये. आपल्या स्टुडिओमध्ये गणपती बसवायचा आहे. तो गणपतीचं डेकोरेशन फिर आणायला आम्ही निघालेलो आहे. बघूया कसं कसं होतं Tulshibaugमध्ये, काय काय भेटेल आपल्याला बघूया. फर्स्ट टाइम आपण गणपती बसवतो स्टुडिओमध्ये. जे आवडेल ते आपण घेऊन येऊ. चला, ब्लॉगचे अपडेट्स कळत जातील. आपण भेटूया डायरेक्ट Tulshibaugमध्ये.
to care. Getting lost in my own pain, not in the game. One more dance to see me. I've been hoping we could try. Not to lie alone tonight. I will never have the life you stole. Now I'm keeping
आज गर्दी बघू शकता, Tulshibaug जाम, Tulshibaug फुल. Tulshibaugमध्ये लोक पण फुल आहेत.
everything in my soul. If you call me in the
इकडे गाडी लावा, तिकडे गाडी लावा, लावा गाडी दुकानावर.
बोला काही दोन शब्द.
इकडे गाडी लावा, तिकडे गाडी लावा, इथं लावा गाडी.
<laughs> अच्छा, दोन शब्द झाले.
मित्रांनो, Tulshibaugमध्ये येत असेल शॉपिंगला तर येऊ नका, लय मजबूत गर्दी आणि ट्रॅफिक बघू शकता, फुल एकदम ट्रॅफिक जाम, नुसती गर्दी, नुसती गर्दी, नाहीतर अटकून जाल. घाण घाण पद्धतीने हे बघू शकता गर्दी बघा भाई लोक,
night, I will ask you every time.
मजबूत.
Can you breathe me? In another life, I'm feeling cold and in your light. But tonight, I feel it's time to override.
हे फुल लेना है का फुल? फुल घ्या फुल, सूर्यफुल. हम्म, चांगलं आहे. बघत होतो आम्ही, फक्त बघतोय.
बघायला पैसे नाही.
मग तेवढं आहे, बघायला पैसे नाहीत. साठला एक, शंभरला दोन. एवढ्या फुलांची लाईन आहे इकडे. यांना आवडलेलं एक कमळ खरा आहे. दोन तास फिरून आम्ही एवढं घेतलेलं आहे. परत आम्ही आलो एक गुलाबाच्या काय कमळाच्या फुलाकडे. कमळच आहे ना. फटे गर्दी फटे.
शंभरला पाव.
किती पाहिजे?
राहतील का हे दोन चार दिवस?
चार दिवस राहते गुलाब.
परवा दिवशीसाठी राहील.
चार दिवस काही होणार नाही तुम्हाला.
शंभरला किती पाव?
बोला.
गुलाबाच्या फुला काय सांगू तुला, ए गुलाबाच्या फुला.
माळी आहे घेतलेला
भैया का लेने आया हो इधर?
Ganpati Bappa के लिए
चंदन, रोज चंदन, चंदन से रोज नहाओ.
ठीक से लगाओ.
ठीक से कम लगाओ,
इसका पचास ही लगाओ.
<laughs> ठीक से कम लगाओ. आम्ही हे घेतलेलं आहे, चौरंग घेतलेलं आहे. आता रांगोळी घ्यायची चाललेली आहे आमची. गर्दी बघा, फुल भांडणं बिंडणं सुरू आहे तिकडे, मजबूत मजबूत भांडणं. इकडे पाठीमागे गर्दी बघू शकता. आणि आमच्या आता रांगोळी घ्यायची सुरू आहे. फुल ट्रॅफिक वगैरे लागलेलं आहे पाठीमागे. आणि पेमेंट करतय. हा वाले दादा हे कितीले? हे वाले हे समोर हातात आहे ते. आता घ्यायचं सुरू आहे. आपल्या चौरंगवरती ठेवायचं, कापड घ्यायचंय. सो आम्ही हे वालं नाही तर रेड वालं घेतलेलं आहे, रेड वालं घेतलेलं आहे, हे वालं घेतलं आम्ही कापड याच्यावरती टाकायला वस्त्र. चला फायनली गाईज निघालेलो आहे आम्ही. आता गाडी पार्किंग मध्ये, गाडी घेऊन जातो. आपली गाडी कुठे इकडे? Let's go. आणि इधर आहे आपली मुन्नी, कशी उभा आहे थाटात. अरे बिना नंबर प्लेट. आणि लोक आम्हाला असं बघतात की जसं की आम्ही एलियन सारखं दिसतोय. आम्ही एलियन सारखं दिसतोय का असे लोक बघतात हे असे एकदम. ए ताई, ए ताई. सो असा होता आजचा ब्लॉग गाईज. खूप गर्दी होती, व तुळशीबाग एकदम फुल जाम होती उद्या गणपती असल्यामुळे. आता आपण थोडंफार डेकोरेशनचं सामान घेतलेलं आहे, उद्या आपलं डेकोरेशन करायचं आहे. सो बघूया जसं पण डेकोरेशन करता येईल. खूप गडबड झालेली आहे, अं, आमच्याकडे टाईमच नाही की आम्ही डेकोरेशनचं डिसाईड करू आणि डेकोरेशनची थीम वगैरे बनवू. जे पण ऑन the spot होईल ते आम्ही करायचा ट्राय करेन. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, काम करत राहा, हसत राहा. Good night, take care, peace.